आज आपण इथे दह्यातली मिरची बनवणार आहोत. तर एकदम इन्स्टंट होते, पाच मिनिटामध्ये. तोंडी लावण्यासाठी जेवणासोबत एक नंबर पर्याय आहे. आणि खरंच सांगते, तोंडी लावण्यासाठी नसेल तुम्हाला खायचं तर पोळीसोबत भाकरीसोबत खायला खूप छान लागते किंवा असंही खायला खूप मस्त लागते. चला मग पटकन रेसिपी बघू. त्यासाठी मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्या खूप तिखट नाही घ्यायच्यात, म्हणजे अशा थोड्या फिक चवीला फिक्या अशा लागतील त्या टाईपच्या मिरच्या घ्यायच्या. जर तुम्हाला खूप तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखट मिरच्यासुद्धा इथे घेऊ शकता. तर मी इथे मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि नंतर पुसून घेतल्या आणि त्याला असं गॅसवर भाजून घ्यायचं आलटून पालटून कमी आचेवर. आणि लसणाचा गाठा घेतलेला आहे छोटासा. जर तुम्हाला अशा आ गॅसवर नसेल भाजायचं तर तावा घ्यायचा, ताव्यावर सुद्धा हे भाजू शकता तेल न टाकता. आणि लसणाच्या पाच ते सहा कळ्या जे आहे भाजून घ्यायच्या तव्यावर. आता बघू शकता आलटून पालटून लसण आणि मिरची भाजून झालेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता याला थंड होऊ द्यायचं थोडंसं. थंड झाल्यानंतर याचे जे आहे साल काढून घ्यायची, म्हणजे जी काळं दिसत आहे ना वरचं ते काढून घ्यायचं. तर याचा देठ पहिले काढून घेते, नंतर वरवरचं जे आहे ते काढून घेते. थंड झाल्यानंतर पटापट निघल्या जातात ते काळं. आणि थोडंफार राहिलं तरी काही हरकत नाही, छान असा स्मोकी स्मोकीसा फ्लेवर लागतो मस्तपैकी. तर नक्की करून बघा. तर इथे मिरच्यांची मी जे आहे काळं वरचं जे आहे ते काढून टाकलेलं आहे आणि नंतर मग लसण छान भाजलेलं होतं तर त्याचंसुद्धा पटकन अशा कळ्या सोलून घेते. आता जेवणासोबत जे आहे ना अशा भाजलेल्या कळ्यासुद्धा लसणाच्या खूप छान लागतात तोंडी लावण्यासाठी. तर थंडीच्या दिवसात नक्की एक दोन ते तीन अशा नक्की खा, जेवणासोबत खूप छान लागतात. आता इथे मी एवढ्या साऱ्या कळ्या नाही घेणार आहे, सहा ते किंवा पाच ते सहा कळ्या आणि चार मिरच्या घेतल्या. तर त्या खलबत्त्यामध्ये टाकल्या आणि त्या कुटून घ्यायच्या, छान मस्त अशा ठेचून घ्यायच्या. तर एकदम असं बारीक करण्याची गरज नाही आहे, जर तुम्हाला बारीक आवडत असेल तर बारीक करा. आणि थोडंसं जिरं म्हणजे दहा ते बारा दाणे जिऱ्याचे मी इथे घेतलेले आहे. जिरं ऑप्शनल आहे, नसेल टाकायचं तर नका टाकू. नंतर एका वाटीमध्ये काढून घेतलं प्लेटमध्ये छान ठेचून झाल्यानंतर. आणि यामध्ये आता मस्तपैकी असं जे आहे आपल्याला मीठ थोडंसं चवीनुसार आणि छान मस्त असं दही टाकायचं आहे आंबट. तर इथे मी दही घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे आणि लागलं तर पुन्हा तुम्ही इथे टाकू शकता. थोडीशी साखर म्हणजेच दहा ते बारा दाणे इथे साखरेचे तुम्ही टाकू शकता, आवडत असेल तर, नाही टाकलं तरी चालेल. तर अशा प्रकारची ही मिरची नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी एक नंबर असा पर्याय आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर प्लीज रेसिपीला रेसिपी करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खरंच सांगते, एक नंबर अशी झालेली होती आणि पाच मिनटामध्ये तयार होते. तोंडी लावण्यासाठी म्हटलं तर अशा प्रकारचं तुम्ही हे पटकन मिरच्या भाजून, लसण भाजून करू शकता. तर मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.